आमदार सन्मान्य श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेबांचा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या या कार्यक्रमात या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक सन्मान्य फिरोजभाई पठाण, त्याचप्रमाणे विलासपूर ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अप्पा पिसाळ या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शिवप्रतिमेला अभिवादन केलं जाते. कणाकणामध्ये आणि विश्वासाच्या प्रमाणावर अधिराज्य करणारा एकच राजा, राजा शिवछत्रपती. याच शिवछत्रपतींना सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. सन्माननीय महाराज साहेबांच्याकडून शिवप्रतिमेला अभिवादन या ठिकाणी केलं जातंय. एकदा जोरदार घोषणा द्यायचे, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती. सन्माननीय महाराज साहेब यांच्याच शुभ हस्ते आज मी विनंती करेन, थोडा वेळ समोरील वाद्य हे आपण थांबवायचे आहेत, थोडा वेळ वाद्य थांबवायचे आहेत. महाराज साहेब आहे आपल्या सर्वांच्या मध्ये आपल्या रयतेचे लाडके जयंती छत्रपती शिवाजी महाराजांचे ते तेरावे वंशज सन्माननीय आमदार श्रीमंत
सर्व हो, झांज पथक बंद करा, झांज पथक बंद करा, आरती करायची आहे, झांज पथक बंद करा. मित्रांनो, त्यांना सांगा झांज पथक बंद करा, दोन मिनिटं झांज पथक बंद करा.
गाजला नवसूर्य पुत्र हा वीर स्वबला. जय देव जय देव जय शिवराया, आरती ओवाळीता तुमची माथाला गोपाया. जय देव जय देव. स्वराज संकल्प मनी धरिला, रायरेश्वरास अभिषेक केला. तुमची जागावन पाया. जय देव जय देव. वाघ नक्यानी खान फाडीला, साहित्याशी रुद्रावतार दाविला. जय देव जय देव जय शिवराया, आरती वाळत तुमची माथाला गोपाया. जय देव जय देव. शिवराय राजा देव अवतार, जिजाऊंचा पुत्र वीर धुरंधर, स्वराज जनतेस दिला आधार, शिवरायांचे गाजे कीर्ती अपार. जय देव जय देव जय शिवराया, आरती वाळीता तुमची माथाला गोपाया. जय देव जय देव.
माता भगिनींचे केले रक्षण तुझे माथा गोपाया. जय देव जय देव. सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस्य सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम.
जय श्रीराम. आपल्या रयतेचे लाडके राजे आदरणीय बाबाराजे यांचं आपण सहर्ष हार्दिक स्वागत करायचं. एकदा बाबाराजेसाठी हात वर करून टाळ्या वाजवायच्या, हात वर करून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह प्रभाकर घारगे साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होते. टाळ्या वाजवूयात याही स्वागतासाठी. निमित्ताने करण्यात येते. याच मंचावर कासार साहेब यांचं स्वागत केलं जात आहे. जोरदार टाळ्या वाजवूयात कासार साहेबांच्या या स्वागतासाठी. मंचावर उपस्थित असलेले सुप्रसिद्ध उद्योजक आणि जनता सहकारी बँकेचे सन्मान्य संचालक या कार्यक्रमामध्ये सहर्ष हार्दिक स्वागत करूया.
भवानी आवाज काय येत नाही. महाराज साहेब म्हणतात विलासपूरचा आवाज येणार, गोळीबार विलासपूरचा आवाज येत. जय भवानी, हर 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 हर. आज व्यासपीठावर असलेले माझे दैवत आणि श्रीमंत छत्रपती या श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले, तसेच माजी आमदार जी प्रभाकर घारगे साहेब, माझे मित्र मनोजजी घोरपडे आणि व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, सर्व ज्येष्ठ, सर्व युवक, समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनींनो, समोर बसलेले सर्व माझे ज्येष्ठ आणि माझे युवक वर्ग, सगळ्यांना या शिवजयंतीच्या मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. महाराज साहेब, आपण वेळात वेळ काढून आला. याच्या या, या शिवजयंती जी विलासपूरची शिवजयंती आहे, ही शिवेंद्र बाबांची शिवजयंती आहे. मी माझ्या एकट्याची शिवजयंती नाही, गोळीबार विलासपूर मैदानच्या सर्व नागरिकांची शिवजयंती आहे. इथं बसलेले सर्व नागरिक, इथं बसलेले सर्व ज्येष्ठ, सर्व महिला वर्ग यांची शिवजयंती आहे. आज महाराज साहेब, ही शिवजयंती माझी एकट्याची नाहीये आणि मी मी प्रत्येक वेळा सांगतो, शिवजयंती फिरोज पठाण आयुष्यभर करण्यात राहणार, एवढं तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो. दुसरी गोष्ट, लोक म्हणतात शिवजयंती का करतो? अरे बाबांनो, तुम्ही इतक्या दिवस का करत नव्हता? मी करायला लागलो तर तुम्हाला काय अडचण आहे? माझ्या महाराजांचं माझ्या आशीर्वाद आहे आणि मी मी माझ्या जेवर फिरोज पठाण जिवंत आहे तवर शिवजयंती करत राहणार, एवढं मी विलासपूर गोळीबारच्या लोकांना वचन देतो. महाराज साहेब, तुमच्या माध्यमातून हे राजकीय व्यासपीठ नाही, पण तुमच्या माध्यमातून या विलासपूर गोळीबार मैदानचे विकास कामं आणि विलासपूरच्या सर्व अडीअडचणी, पाण्याचा विषय असू दे, रस्त्याचा विषय असू दे, गटाराचा विषय असू दे, तुम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली हे काम चाललेलं आहे. पण तुम्हाला खास करून सांगायचं आहे, जी कधीच एवढे पैसे ह्या विलासपूर गोळीबार मैदान शाहूनगर ह्या शहराला आणले नाहीत, त्या श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना मी खास करून काय उल्लेख करतोय, शिवजयंती दिवशी सर्व नागरिक विलासपूरचे आणि गोळीबारचे मैदानचे आहेत आणि माझ्या माता भगिनी आहेत. छत्तीस कोटी रुपयाची पाण्याची स्कीम आणली. पाण्याची खूप महाराज साहेब या भागात आता अडचण चालली आहे. त्या माझ्या माता भगिनी सारखं पाणी पाणी करत असतात, पण तुम्ही आणलं, सगळ्यांना टाळ्या वाजवायच्या, हात वर करून महाराज साहेब स्वागत करायचंय. ही शिवजयंती माझी नसून सगळ्या तुमच्या सगळ्यांची शिवजयंती आहे. त्यानंतर महाराज साहेब बोलतात, घारगे साहेब बोलतात, दोन शब्द घारगे साहेब बोलतात, पण सगळ्यांचे मी शिवभक्तांचे आणि सर्व जे आलेले झांज पथक, ढोल ताशा पथक, गजी नृत्य, दानपट्टा, घोडेवाले, उंटवाले, रथवाले आणि माझे फेटा बांधणारे सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, भारत माता की. आज विलासपूर गोळीबार मैदान आणि या परिसरातील नागरिकांच्या तरुण सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि आपल्या या विभागातील आपले सर्वांचे सहकारी मान्य फिरोजभाई पठाण त्यांचे सर्व सहकारी सर्वांच्या माध्यमातून आज अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये शिवजयंतीचा हा मिरवणुकीचा सोहळा आज इथं पार पडतोय. या कार्यक्रमाला मान्य प्रभाकरजी घारगे साहेब इथं उपस्थित आहेत, विधान परिषदेचे माजी आमदार, त्याचबरोबर कराड उत्तरचे तरुण नेते आणि पुढचं नेतृत्व मान्य मनोजदादा घोरपडे आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर विलास कासार, आनंदराव कनसे, दादा जाधव, आपले सरपंच मान्य आप्पा पिसाळ आणि सर्वच आबा जगताप, सगळे सर्व स्टेजवर जे समोर असणाऱ्या सर्व माझ्या माता भगिनी, सगळे माझे वडीलधारी, सर्व माझे तरुण मित्रांनो आणि आलेल्या सर्व शिवभक्तांनो, आपल्या सर्वांना सर्वप्रथम तर शिवजयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना हार्दिक हार्दिक. परकीय शक्ती असतील, बाहेरच्या देशातनं किंवा परा परकीय जे जे आक्रमण करायला आले त्यांच्या विरोधामध्ये देव, देश आणि धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराज लढले, आपल्या शेतकऱ्यांसाठी लढले, आपल्या जनतेसाठी लढले. स्वराज्य स्थापन करण्याची त्यांच्या मनामध्ये जी ज्योत पेटवली ती राजमाता जिजाऊंनी पेटवली आणि एक स्वराज्य, एक वेगळं वेगळेपण असणारं मराठ्यांचं राज्य हे त्यांनी निर्माण करण्याचं काम केलं. आज सुद्धा आपल्याला ताट मानेनं जे आपण उभा राहू शकतो आणि ताट मानेनं मी महाराष्ट्रातला, मी मराठी माणूस आहे हे जे आपण बोलू शकतो ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आपण बोलू शकतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. साडेतीनशे वर्ष होऊन सुद्धा आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, त्यांच्याबद्दल असणारा आदर, त्यांच्याबद्दल असणारं प्रेम आणि त्यांच्यावर असणारी श्रद्धा ही आज सुद्धा आज शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये सुद्धा तेवढीच जाज्वल्य त्यांना आज दिसती आपल्याला. ही वस्तुस्थिती आहे, कारण ते एक युगपुरुष होते, एक देवाचा अवतार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये घेतला होता हे सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा शिवजयंतीचा सोहळा महाराष्ट्रात आणि देशभर उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा होतो. आपले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सुद्धा परवा जे भाषण केलं त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर चालणारे लोक आहोत आणि त्यांच्यासारखं आम्हाला काहीतरी करायचंय. त्यामुळं आज एवढे मोठे आपले देशाचे पंतप्रधान सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन देशाचा कारभार, जगाचा कारभार चालवत आहेत. त्यामुळं किती महान व्यक्तिमत्व किंवा केवढं मोठं युगपुरुष आपल्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला याची जाणीव तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवली पाहिजे. फिरोजभाईंना एवढंच सांगतो मी की शिवजयंती ही कुणाची मक्तेदारी नाही आहे. शिवजयंती महाराष्ट्रातला आणि देशातला प्रत्येक नागरिक, कुठल्याही जाती धर्माचा पंथाचा असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, सगळेजण मिळून शिवजयंती ही साजरी करू शकतात. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे होते, सगळ्यांचा त्यांच्यावर अधिकार होता, आहे आणि कायम राहणार आहे. त्यामुळे ज्यांना काही करायचंच नाही, ज्यांना नुसतंच लांब बसून दुसऱ्याच्या कामामध्ये कुठेतरी चुका काढायच्यात, काही म्हणतील काही बोलतील, त्याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. ज्यावेळेला म्हणजे हत्ती ज्यावेळेला चालतो त्यावेळेला हत्तीच्या आजूबाजूला कुत्री ही भुकत असतात, पण ती हत्तीला चावू शकत नाहीत, कारण तेवढी धमक त्यांच्यामध्ये नसती. त्यामुळे असल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. आपल्या आजचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडेल याच्याकडे लक्ष द्या. आणि आजचा कार्यक्रम झाल्यानंतर जे विलासपूर, शाहूनगर, गोळीबार मैदान हा संपूर्ण जो परिसर आहे या परिसराच्या विकासामध्ये अजून बारकाईनं सगळ्यांनी लक्ष घाला. एवढंच मला या निमित्तानं शिवजयंतीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचंय. आणि नक्कीच आपल्या सर्वांची साथ आम्हाला कायम राहील. परत एकदा आपल्याला शिवजयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.